प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने सर्वांना शालोम. चला आज आपण स्तोत्र 3 वरती अध्ययन करूया. प्रियांनो, हे दाविदाने लिहिलेलं स्तोत्र आहे. बायबलमध्ये आपल्याला 150 स्तोत्र दिसून येतात. 150 स्तोत्रांपैकी जवळपास 73 स्तोत्र जे आहेत ते दाविदाने लिहिले आहेत. अनेकशा संदर्भात अनेक लोक दाविदाचं स्तोत्र असं बोलत असतात, परंतु खरं तर सर्व 150 स्तोत्र हे दाविदाने लिहिलेले नाहीत. त्या 150 स्तोत्रांपैकी अर्ध्यापेक्षा थोडे कमी दाविदाने लिहिले, यामुळे अधिकतर स्तोत्र दाविदाने लिहिले, यामुळे ते सर्वांनाच दाविदाचे स्तोत्र म्हणतात. खरं तर दाविदाने जे स्तोत्र लिहिले आहेत ते 73 स्तोत्र आहेत. आज 3 विषय स्तोत्रसंहिता 3 मधून आपण शिकणार आहोत. पहिला विषय आहे दावीद खिन्न झालेला आहे. दुसरा विषय, दावीद हा विनंती करत आहे व तिसरा आहे दावीद विश्वास ठेवत आहे. पहिलं पाहूया, खिन्न होत आहे. दावीद कोणत्या गोष्टीवरून खिन्न झालेला होता? मी वाचत आहे. हे परमेश्वरा, माझे शत्रू कितीतरी झाले आहेत, माझ्यावर उठलेले पुष्कळ आहेत. प्रियांनो, तुमच्यात कोणी धार्मिकतेने पवित्र जीवन जगून शुद्ध मनाने देवाच्या समीपतेमध्ये जगण्याची आशा करणारे कोणी आहेत का? आहेत तर एकदा हात दाखवा. Yes, thank you. तुम्ही काय बोलत आहात? मी धार्मिकतेने खरेपणाने देवाच्या समीप राहून जीवन जगायचं आहे अशी मी आशा करत आहे, असं तुम्ही बोलत आहात ना? तर एक गोष्ट मी सांगू का? ज्या वेळेला व ज्या क्षणाला तुम्ही खरेपणाने राहून देवामध्ये जीवन जगायचं आहे असा निर्णय जेव्हा घ्याल, तेव्हा लगेचच सैतान कोणतं कृत्य करतो माहीत आहे? तुम्हाला अडखळण आणण्याचा प्रयत्न करू लागतो. तुम्हाला निराशेत ढकलण्याचा तो प्रयत्न करतो. तुम्ही पवित्र जीवन जगू इच्छित आहात का? तर मग सैतान हा बऱ्याचशा परीक्षा तुमच्यावर घेऊन येईल. तुम्ही धार्मिकतेने जगू पाहत आहात का? तर मग तो सैतान खोट्या आशेंना तुमच्या समोर आणून ठेवेल. देवाच्या अतिशय समीप जगण्याची आशा करत आहात का? तर मग सैतान काहीही करून तुम्हाला देवापासून दूर नेण्याची तो खटपट करू लागेल.
कारण की जर तुम्ही देवाच्या समीप जीवन जगले, जर तुम्ही प्रामाणिकपणे जगू लागले, तेव्हा परमेश्वर तुम्हाला अतिशय उंच करेल व तुमची उन्नती करेल व तुम्हाला आशीर्वाद देईल. मी तुम्हाला आठवण करून देत आहे, कारण परमेश्वर काय म्हटलं, योसेफा बरोबर असल्या कारणाने तो जे काही हाती घेईल त्याला देवाने यश दिलं. देवाने त्याला आशीर्वाद दिल्यामुळे तो आपल्या प्रत्येक कामामध्ये यशस्वी झाला. परमेश्वर योसेफा बरोबर असल्या कारणाने तो यशस्वी पुरुष झाला. जसं आपण बोलतो ना, कशालाही हात लावला तर सोनं बनतं, तसंच काही लोक आपल्या जीवनामध्ये प्रत्येक बाबतीत यशस्वी ठरत असतात. तेव्हा बरेच लोक अशा लोकांबद्दल बोलत असतात, हे जेही करतात त्यात ते यशस्वी होतात, हे ज्या कशाला हात लावतात ते सोनं बनतं असं लोक बोलतात. परंतु प्रिय ख्रिस्ती विश्वासणाऱ्यांनो, जर परमेश्वर तुमच्या बरोबर आहे तर तुम्ही ज्या कशाला सुरुवात कराल, जे काही हाती घ्याल, देव त्याला आशीर्वादांमध्ये बदलून टाकेल. प्रियांनो, योसेफाला 11 भाऊ होते. त्या 11 भावांपेक्षाही योसेफ अधिक आशीर्वादित झाला. याचं कारण माहीत आहे. योसेफ हा खरेपणाने जगला, तो प्रामाणिकपणे जगला, परमेश्वराच्या समीप जीवन जगला व त्याद्वारे देवाने योसेफाला भरपूर आशीर्वाद दिला. प्रियांनो, आपल्यात कोणीही खरेपणाने व प्रामाणिकपणे देवाच्या सोबत पवित्र जीवन जगून राहावं ही आशा, हे विचार, अशी कल्पना किंवा अशी अभिलाषा बाळगून जगत आहेत तर मग निश्चितच आपल्या जीवनात बरेचसे हल्ले सुरू होतील. पहिला हल्ला हा सैतानच करेल. प्रत्यक्ष स्वतः सैतान करणार नाही, पण जे त्याच्या जवळ आहे त्यांच्याद्वारे करेल. अनेक संदर्भांमध्ये तुम्ही आत्मिक जीवन जगू पाहाल तेव्हा तुमची पत्नी कधीकधी अडखळण तयार करेल. तुमचे पती हे तुमचा विरोध करू लागतील. मला धार्मिकतेने जीवन जगायचं आहे, आत्मिकतेत स्थिर राहायचं आहे, माझी जीभ मला पवित्र ठेवायची आहे, डोळ्यांना पवित्र ठेवायचं आहे, माझा राग नियंत्रणात ठेवायचा आहे. असं जितकं तुम्ही काही ठरवाल तितकं अधिक तुमची पत्नी किंवा तुमचे पती तुमच्या विरोधात उभे राहतील. सहन करायचं आहे, धीराने व सहनशीलतेने मला राहायचं आहे, असं जितकं तुम्ही ठरवणार तितकं अधिक तुमचे पती तुम्हाला सतावत राहणार. ते तुमच्या धीराला कसोटीस लावतील. तुमची पत्नी तितकाच अधिक तुम्हाला त्रास देईल. ती तुम्हाला खूप अधिक चीड आणेल. किती हे सांगायचं तर तुम्ही काय ठरवलं? माझं मुख मी कंट्रोलमध्ये ठेवणार असं ठरवलं ना, मग पत्नी काय करणार? तोंडाने तुम्ही वाईट बोलेपर्यंत तुम्हाला चिडवणार. मी माझ्या रागाला कंट्रोलमध्ये ठेवेल असं जेव्हा तुम्ही ठरवाल तेव्हा पती काय करतील माहीत आहे?
तुम्ही रागाने भरून जोपर्यंत हातपाय आपटत नाही तोपर्यंत ते शांत राहणार नाही. म्हणजेच तुमच्या पतीकडून असेल किंवा तुमच्या पत्नीकडून असेल किंवा कित्येकदा मुलांकडून असेल, काहीही करून तुम्हाला परीक्षेत पाडायचं आहे, काहीही करून तुमचं मन खराब करायचं व जो निर्णय तुम्ही घेतलेला आहे त्या निर्णयापासून तुम्हाला दूर करायचं. हाच सैतानाचा हेतू आहे आणि हा त्याचा स्वभाव आहे. अशा वेळेमध्ये पास्टर साहेब, जेव्हा मी काहीतरी चांगलं करण्याचं ठरवतो, पवित्र जीवन जगण्याची आशा करतो, सैतान असे काहीतरी दबाव आणून मी जे निर्णय घेतले आहेत त्या सर्वांना जर त्याने बिघडवलं तर मी घेतलेल्या निर्णयाप्रमाणे मी कसा चालू शकणार? कृपया लक्ष द्या, बायबल सांगतं या जगामध्ये जो आहे त्यापेक्षा जो तुमच्यामध्ये आहे तो अतिशय मोठा आहे, असं बायबल सांगतं. कृपया लक्ष द्या, तुमच्यामध्ये आत्मा आहे व त्याचप्रमाणे तुम्हाला शरीर देखील आहे. तुमच्यामध्ये दैहिक स्वभाव देखील आहे व आत्मिक स्वभाव देखील आहे. आता एक प्रश्न मी करतो. प्रत्येक दिवशी तुम्ही तुमच्याकडील काळ्या कुत्र्याला 3 टाइम तुम्ही जेवण देत आहात व व्हाईट कुत्र्याला 2 दिवसातून किंवा 3 दिवसातून एकदा जेवण देत आहात. काळ्या कुत्र्याला तुम्ही दररोज 3 टाइम जेवण देता आणि पांढऱ्या कुत्र्याला 2 दिवसातून किंवा 3 दिवसातून एकदा जेवण देत आहात. आता मी विचारत आहे, कोणतं कुत्रं हे जास्त ताकदवर बनेल सांगा? व्हाईट कुत्रं की ब्लॅक कुत्रं? जे ब्लॅक कुत्रं आहे ते जास्त ताकदवर बनेल. आता जर या काळ्या कुत्र्यामध्ये आणि व्हाईट कुत्र्यामध्ये जर या दोघांमध्ये लढाई झाली तर कोणतं जिंकेल सांगा? काळं जिंकणार की व्हाईट? काळं कुत्रं जिंकणार. का बरं काळं कुत्रं जिंकणार सांगा? सांगा जरा. कारण दररोज तुम्ही त्याला अन्न चारत गेले यामुळे. मान्य आहे ना? ते व्हाईट कुत्रं तुमच्या आत्मिकतेचं दर्शक आहे व काळं कुत्रं तुमच्या दैहिकतेचं दर्शक आहे. सकाळी उठल्याबरोबर तुम्ही सेलफोन हातात घेऊन त्यात जर घाणेरड्या गोष्टी पाहत असाल, याने कोणत्या कुत्र्याला खाऊ घालत आहात सांगा? सांगा. काळ्या कुत्र्याला तुम्ही खाऊ घालत आहात. टेलिव्हिजन पाहणे, निरर्थक पिक्चर पाहणे, सिरियल्स पाहणे, त्यात वेळ वाया घालवणे, हे सर्व करून तुम्ही कोणत्या कुत्र्याला खाऊ घालत आहात सांगा? काळ्या कुत्र्याला तुम्ही खाऊ घालत आहात. म्हणजे दैहिक गोष्टींना खाऊ घालून तुम्ही त्याला बलवान करत आहात. पतीशी भांडण करणं, पत्नीशी भांडण करणं, असं जर केलं तर मी पुन्हा विचारत आहे, कशाला तुम्ही ताकद देत आहात? काळ्या कुत्र्याला ताकद देत आहात. देहाला तुम्ही बलवान करत आहात. पण हे सर्व न करता सकाळी उठल्याबरोबर आपल्या गुडघ्यांवरती येऊन जर तुम्ही देवासोबत वेळ घालवत आहात तर तुम्ही कशाला बलवान करत आहात सांगा? तुम्ही तुमच्या आत्मिकतेला बलवान करत आहात. म्हणजे जसं मी आता सांगितलं, तुम्ही व्हाईट कुत्र्याला बळ देत आहात.
तुम्ही देवाच्या वचनामधून 2-3 अध्याय वाचत असाल, त्यावर अध्ययन करत असाल तर तुम्ही त्याने कशाला बलवान करत आहात? आत्मिकतेला बलवान करत आहात. म्हणजेच जसं मी उदाहरण म्हणून सांगितलं, व्हाईट कुत्र्याला तुम्ही बलवान करत आहात. समजा तुम्ही प्रवास करत आहात, ऑटोने प्रवास करत असाल किंवा बसने प्रवास करत असाल किंवा बाईकने प्रवास करत असाल, तुमच्या सेलफोनला तुम्ही चांगल्या प्रकारचे हेडफोन लावून तुमच्या सेलफोनद्वारे चांगले आत्मिक गीत किंवा चांगले आत्मिक संदेश जर तुम्ही ऐकत आहात तर तुम्ही कशाला बलवान करत आहात? तुम्ही आपल्या आत्म्याला बलवान करत आहात. तुम्ही ऑफिसमध्ये जाऊन काम करत असता, मग थोडा वेळ मिळाल्यावर डोळे बंद करून शांतपणे प्रार्थना करू लागले तर तुम्ही कशाला बलवान करत आहात? तुम्ही आत्म्याला बलवान करत आहात. म्हणजे जसं उदाहरण सांगितलं, व्हाईट कुत्र्याला बळ देत आहात. तुम्ही घरामध्ये घरकाम, स्वयंपाकाचं काम करत असताना जेव्हा तुम्ही सुंदर असे आत्मिक गीतं ऐकत असता किंवा मग संदेश ऐकत असता आणि हे करून आपलं घरकाम जर तुम्ही करत असाल तर तुम्ही तुमच्या आत्म्याला बलवान करत आहात, आत्मिकता वाढवत आहात. पती पत्नी आणि मुलं मिळून तुम्ही सुंदर असे संदेश, टीव्हीवरती येत असणारे संदेश तुम्ही किंवा लाईव्हवर चालणारे संदेश ऐकून, कोणते तरी चांगले आत्मिक सेवकाचे संदेश तुम्ही कुटुंबासह ऐकून जर तुम्ही जीवन जगत असाल, तसंच डेली ब्रेड नावाच्या पुस्तकामधून डिवोशन म्हणून एक सुंदर असा संदेश वाचून व तुम्ही पती पत्नी व मुलं मिळून जर रोज प्रार्थना करत आहात तर तुम्ही कशाला बलवान करत आहात? आपल्या आत्मिक जीवनाला बलवान करत आहात. तुम्ही सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत कशाला बलवान करत चाललेले आहात? तुमच्या आत्मिक जीवनाला तुम्ही बलवान करत चालले आहात व कशाला कमजोर करत आहात? कशाला कमजोर करत आहात सांगा? तुम्ही तुमच्या शरीराला कमजोर करत आहात, म्हणजे दैहिक जीवनाला तुम्ही कमजोर करत आहात. आता समजा काळ्या कुत्र्याला तुम्ही कमजोर केलं आणि व्हाईट कुत्र्याला तुम्ही बलवान करत गेले, या दोघांमध्ये आता लढाई झाल्यावर कोण जिंकेल सांगा? व्हाईट कुत्रं जिंकणार. याचं कारण आहे तुम्ही सकाळी उठून आपल्या आत्मिक जीवनाला बलवान करण्याचा प्रयत्न करत असता. तुम्ही दररोज हा विचार करा, तुम्ही सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत तुम्ही काळ्या कुत्र्याला बळ देत आहात किंवा मग व्हाईट कुत्र्याला, हा विचार करत राहा. जर तुम्ही वचनावर मनन कराल तर तुम्हाला ही हिंमत असेल की मी व्हाईट कुत्र्याला खाऊ घालत आहे. जेव्हा तुम्ही मनापासून गीत गाता तेव्हा तुमच्या मनामध्ये ही जाणीव असते की तुम्ही आत्म्यामध्ये बलवान होत आहात. आपण जेवणच करत नाही तर मध्ये आपण कधी बटर मिल्क घेतो, कधी लिंबूचा रस घेतो, कधी आंबे खाणार किंवा ॲपल खाणार. हे सर्व आपल्या शरीराला काय देतं सांगा? बळ देत असतं. तसंच एखादं चांगलं गीत ऐकलं, एखादं गीत गायलं.
व एखादा शॉर्ट मेसेज तुम्ही ऐकला. हे सर्व काय आहे? हे सर्व तुमच्या आत्मिक जीवनासाठी गरजेच्या स्नॅक्स प्रमाणेच आहेत. पण आज अनेक लोक मोबाईलद्वारे आपला वेळ व्यर्थ घालवत आहेत, घाणेरड्या गोष्टी पाहत ज्यांचा काहीच उपयोग नाही, ज्या गोष्टी आमच्या डोळ्यांना अपवित्र करत आहेत, आमच्या विचारांना अशुद्ध करत आहेत, आमच्या मनाला अशुद्ध करत आहेत, आम्हाला पवित्र जीवन जगू देत नाहीत, आमच्या आत्मिक जीवनाला मजबूत होऊ देत नाही. त्याने काय होत आहे? देवासोबत आपलं नातं राहत नाहीये. देवासोबत असणारे जे कनेक्शन आहेत ते तुटत आहेत, पण तरीही त्यावरतीच लागलेले असतात. एक नाही, दोन नाही, कितीतरी सेलफोन. तुमच्याकडे बायबल किती आहेत? हो आहे ना. कधी खरेदी केलं? जेव्हा बाप्तिस्मा झाला होता तेव्हाच घेतलं होतं. तुम्ही बाप्तिस्मा कधी घेतला? 25 वर्षांपूर्वी घेतला. मग दरवर्षी सेलफोन तुम्ही का बदलत आहात? तो फार इम्पॉर्टंट आहे ना. मोबाईल दर वर्षाला बदलत राहणार, पण बायबल फाटून चाललं तरी देखील तेच वापरत बसणार. जर तुमचं स्वतःचं एक बायबल असेल आणि त्या बायबलची तुम्हाला सवय असेल तर प्रत्येक वर्षी बायबल बदला असं माझं म्हणणं नाही, पण जे महत्त्व सेलफोनला देता ते बायबलला का देऊ शकत नाही? एकदा विचार करा. मी प्रश्न करतो, एक बायबल आणि एक मोबाईल शेजारी ठेवून तुम्हाला काय पाहिजे निवडा म्हटल्यावर तुम्ही काय निवडणार सांगा. खरं खरं सांगा, तुम्ही काय निवडणार? बोला, तुम्ही बायबल निवडणार किंवा मग सेलफोन निवडणार? खरं खरं सांगा. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, आपल्या आत्मिक जीवनामध्ये खरेपणाने व प्रामाणिकपणे जर तुम्ही प्रभूच्या समीप जगू पाहत असाल तर तुम्हाला मागे कोण खेचतं माहीत आहे? तुमचा देह. तुम्हाला अडखळविणारं कोण आहे माहीत आहे? तुमचं शरीर. तुमच्या आत्मिक जीवनात फळ येऊ नये यासाठी अडखळण कोण करतं? तुमचं शरीर. तुमच्यातील दैहिक कृत्य, तो मग राग असेल, तुमचा संताप असेल, तोंडात येईल ते बोलण्याचा स्वभाव असेल, शिवीगाळ करणं असेल, लबाडी करण्याचा स्वभाव असेल, अशुद्ध नजर असेल, विचार असतील किंवा मग अशुद्ध कल्पना असतील, अधर्माने आणि अन्यायाने पैसे कमावण्याचा स्वभाव असू शकेल किंवा आळशीपणा असेल किंवा ईर्ष्या करणं असेल, या सर्व गोष्टी तुमच्या शत्रू आहेत. तुमच्या आत्मिक जीवनाला खराब करणारे ते शत्रू आहेत. त्या दिवशी दावीद एका समस्येने त्रस्त झाला होता, ते म्हणजे त्याचे शत्रू वाढले होते. त्याचे शत्रू त्याला सतावत होते. तो बोलला, तो काय बोलला? माझे शत्रू कितीतरी झाले आहेत, माझ्यावर उठलेले पुष्कळ आहेत, मला त्रस्त करणारे, मनाची शांती बिघडवणारे, मला शांती रहित करणारे, मला खिन्न करून सोडणारे बरेच शत्रू आहेत. ते कोणत्या बाजूने कधी येऊन हल्ला करतील, कोणत्या क्षणी येऊन ते माझ्यावर हल्ला चढवतील याची भीती वाटत आहे. आज आपल्यात कोणी असं घाबरत आहेत का? ऑफिसमध्ये आमचा एक विरोधक आहे, काम करण्याच्या जागेमध्ये एक विरोधक आहे.
प्रत्येक वेळेला तो मला सतावत असतो, ती मला त्रस्त करते, ती शांतीने काम करू देत नाही, तो मला शांतीने काम करू देत नाही. नातेवाईकात एक पुरुष आहे, नातलगांमध्ये एक स्त्री आहे, ती सारखी मला फोन करते, ती अस्वस्थ करत आहे, तो अस्वस्थ करत आहे. तुम्हाला अस्वस्थ करणारं कोण आहे? आज कोण मला अस्वस्थ करत आहे सांगायचं तर पास्टर, ज्या पुरुषाचं लग्न झालं आहे त्याचं कोण असणार? ज्या बाईचं लग्न झालं आहे तिचं कोण असणार? हे खरं आहे ना? तुमच्या जीवनात तुम्हाला सतावणारी तुमची पत्नी आहे का? तुम्हाला तुमच्या जीवनात सतावणारे तुमचे पती आहेत का? तुमच्या जीवनात तुम्हाला दुःखी करणारे तुमचे मुले आहेत का? तर काय करावं? पतीकडून, पत्नीकडून तुम्ही सतावले जात आहात, सासूकडून, सुनेकडून सतावले जात आहात, मुलं व्यवस्थित शिक्षण घेत नाही, तुमचं ऐकत नाही, यामुळे तुम्ही जर आतल्या आतमध्ये तळमळत असाल, दुःखी होत असाल तर काय केलं पाहिजे? आज मी भाऊ आणि बहिणींनो विचारत आहे, जर तुम्ही खरंच सतावले जात आहात, परंतु त्यामागचं कारण नेमकं काय आहे? तुम्ही आज मानसिकरित्या, शारीरिकरित्या खचत चाललेले आहात, परंतु त्या पाठीमागे असणारं कारण काय आहे? का तुम्ही असे खचत चालले आहात? काही लोक शारीरिक रोगांमुळे, आजारांमुळे कमजोर होत चाललेले आहेत आणि काही लोक आर्थिक अडचणींमुळे खचत चाललेले आहेत आणि काही लोक आहेत जे कौटुंबिक समस्येंमुळे त्रस्त होत चालले आहेत. अशा प्रकारे अडचणीत असणारे तुम्ही कधीपर्यंत त्रस्त होत राहणार? आर्थिकरित्या, शारीरिकरित्या किंवा मग आत्मिकरित्या तुम्हाला सतावण्यासाठी पुष्कळ लोक पुढे येऊ शकतात, तेव्हा आपण काय केलं पाहिजे? दावीद बोलत आहे, मला सतावल्या जात आहे, पण यामुळे मी रडत बसणार नाही, तर मी माझ्या देवाकडे जाऊन प्रार्थना करेन. मी माझ्या देवाकडे जाईल व त्याला आपले कष्ट मी सांगेन. मी माझ्या देवाकडे जाऊन माझं दुःख मी त्याला सांगेल. माझ्या देवाने सांगितलं आहे, संकटाच्या काळामध्ये तू मला हाक मार, म्हणजे मी तुला तेव्हा उत्तर देईल. प्रियांनो, निश्चित उत्तर देणारा देव आहे, तो म्हणजे माझा प्रभू येशू ख्रिस्त. हेच आपण करायचं आहे. हा मला सतावत आहे, ती मला सतावत आहे, हे जीवनात कष्ट आहेत, ते क्लेश आहेत, ती विपत्ती आहे, एवढ्या सर्व अडचणी आहेत, या सर्व गोष्टी एकत्रित येऊन मला दाबून टाकत आहेत, शांती रहित करत आहेत, माझी झोप उडवून टाकत आहेत. असं बोलून रडण्याने काही उपयोग नाही. कृपया लक्ष द्या. उजवीकडून असेल, डावीकडून असेल, समोरून असेल किंवा मग मागून असेल, तुमच्या चहूबाजूने समस्या येऊन तुम्हाला घेरत असतील, पण एक आनंदाची बातमी आहे, वरती मात्र उघडं आहे, वरची बाजू अजून उघडीच आहे. कितीही चहूबाजूने संकटांनी तुम्हाला घेरलं, तुम्ही वर पहा, कारण तिकडे नेहमी रिकामं असतं. वरून पाहणारा तो परमेश्वर तुम्हाला तुमचं उत्तर देईल. बायबल सांगतं, तुम्ही कशाचीही चिंता करू नका, आपल्या सर्व चिंता देवावर टाका, कारण तो तुमची काळजी घेतो. तुम्ही आपल्या चिंता माझ्यावर टाका, मी तुमची काळजी घेईल, असं स्वतः देव बोलत आहे. प्रियांनो, मी विचारतो, काय आपली समस्या तुम्ही देवाला सांगत आहात का? नाही. ही खरी समस्या आहे. ज्या विषयामध्ये तुम्ही चिंतेत आहात ज्या विषयामध्ये तुम्ही त्रस्त झाले आहात, ज्या दुःखांमुळे, ज्या आजारांमुळे तुम्ही खचत चाललेले आहात, ज्या विषयामध्ये तुमची झोप उडाली आहे, दुःख भोगत आहात, त्या बाबतीत तुम्ही जाऊन ती गोष्ट जो तुमच्यापासून दूर करू शकतो किंवा त्याचं उत्तर तुम्हाला देऊ शकतो व शांती देऊ शकतो, त्या प्रभू येशू ख्रिस्ताकडे जाऊन गुडघ्यांवरती येऊन आपले दोन्ही हात जोडून, प्रभू येशू, तूच माझा आधार आहेस, मला तुझ्या सोडून दुसरं कोणीही नाहीये. देवा, ही समस्या माझ्या जीवनातून दूर होण्यासाठी तुलाच आता हस्तक्षेप करावा लागेल. प्रभू, तेव्हाच माझी ही समस्या दूर होईल. तूच माझा आश्रय आहेस, तूच माझा आधार आहेस, तूच माझी काळजी घेणार आहे. हे बोलून तुम्ही देवाकडे जा. तो परमेश्वर निश्चित तुमच्यावरती दया करून तुमचं भय आणि तुमची सर्व चिंता तो तुमच्यापासून दूर करेल, यात काही संशय नाहीये. पवित्र परमेश्वर देवा, या वेळेला अतिशय सरळ व स्पष्टपणे तू आम्हा सर्वांशी तुझ्या वचनाद्वारे बोललास, यासाठी आम्ही तुझे आभार मानतो. आमच्या जीवनातील कष्ट अतिशय सामान्य आहेत. दुःख, अडचणी आणि समस्या या सर्व गोष्टी आमच्या जीवनातील प्रवासाचा एक भाग आहेत. पण जर आम्ही तुझ्यावर निर्भर राहिलो तर, जर तुला आधार मानून आम्ही जगलो तर, तू सर्व आशीर्वादांना समृद्धीने देणारा असा सामर्थी देव आमचा परमेश्वर आहेस. यासाठी आम्ही तुझे आभार मानत आहोत. देवा, आमच्यात काही लोक बोलत आहेत की आमचं कोणीही नाही. काही लोक देवा बोलत आहेत आमचा कोणीही आधार नाही. परमेश्वरा, तू असताना कोणी नाही हे कसं म्हणणार? देवा, तू असताना कोणी आधार नाही हे काय आहे? देवा, ही तर लबाडी आहे. हे देवा, ज्यांचा देव तू आहेस ते लोक धन्य आहेत. ज्यांचा देव परमेश्वर आहे ते लोक धन्य आहेत. देवा, ती धन्यता आम्ही भरपुरीने मिळवावी यासाठी तू आमचं सहाय्य कर. आमच्या जीव आत्मा शरीरामध्ये जी कमजोरी आहे, जी दुर्बळता आहे, ती पूर्णपणे दूर कर देवा. तसंच आम्हाला पवित्र करून तुझ्या आत्म्याच्या सामर्थ्याने भरून, तुझ्यावरील विश्वासाने आम्हाला भरून देवा, आम्हाला विश्राम प्राप्त व्हावा, शांतीने राहता यावं, एवढं मोठं समाधान तू आम्हाला दे देवा. देवा, तुझ्यावर पूर्णपणे विश्वास ठेवून आम्ही निश्चिंत असं राहावं अशी कृपा तू आम्हातील प्रत्येकावर कर बापा. येशूच्या पवित्र नावाने प्रार्थना मागतो बापा, आमेन. आमचा पत्ता Calvary, post box number 30, Kukatpally, Hyderabad 72.